नमस्कार मित्रांनो, मी MK sir Uturn Academy मध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दांडी यात्रा किंवा मिठाचा सत्याग्रह याविषयी आपण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. ब्रिटिश सरकारने भारतीयांना स्वतःचे मीठ तयार करण्यास बंदी घातली होती. तसेच सरकारकडूनच मीठ तयार करणे किंवा विकत घेणे असे बंधनकारक त्यांनी कायदे निर्माण केलेले होते. या अन्यायकारक कायद्याच्या विरोधामध्ये महात्मा गांधीजींनी अहिंसक मार्गाने ही यात्रा काढण्याचे ठरवले होते. मित्रांनो, दांडी यात्रा ही 12 मार्च 1930 रोजी महात्मा गांधीजींनी गुजरातमधील अहमदाबाद येथील साबरमती आश्रम ते समुद्र किनाऱ्यावरील दांडी या गावापर्यंत ही यात्रा आयोजित करण्यात आली होती. साबरमती आश्रम ते दांडी यात्रेतील अंतर किती होते? दोन्हीमधील अंतर सुमारे 240 मैल म्हणजेच 384 किलोमीटर इतके अंतर होते. हे अंतर त्यांनी 24 दिवसामध्ये पार केलेले होते. दररोज 10 ते 15 मैल इतके अंतर ते दिवसातून चालायचे. ज्यावेळेस साबरमती आश्रमामधून गांधीजी दांडीकडे प्रस्थान झाले होते, त्यावेळेस त्यांच्यासोबत 78 निवडक स्वयंसेवक त्यांच्यासोबत होते. त्यामध्ये पुरुष, महिला, वृद्ध, युवक आणि विविध समाज घटकातील लोक त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाले होते. ही यात्रा जसजसे पुढे जात होती तसतसे हजारोंच्या संख्येने आपला सहभाग लोकांनी उत्स्फूर्तपणे त्यामध्ये नोंदवलेला आपल्याला दिसून येतो. दांडी यात्रा ही दांडी या ठिकाणी 5 एप्रिल 1930 रोजी पोहोचली. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 6 एप्रिल 1930 रोजी महात्मा गांधीजींनी समुद्र किनाऱ्यावरील मीठ उचलत ब्रिटिश सरकारचा मिठाचा जुलमी कायदा मोडून काढला.